इकडच्या लोकांनी तर लोकसंख्या वाढवली नाही. म्हणजे जे प्रमाण बाहेरून येण्याचं आहे हे प्रमाण सर्वात जास्ती हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे.
मैं ऐसे स्टेटमेंट का विरोध करता हूं. मैं परप्रांतियों के साथ खड़ा हूं, उनके हर सुख दुख में परप्रांतियों की लड़ाई करूंगा और मैं सभी परप्रांतियों से कहता हूं कि आप जाग जाओ.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी रविवारी कळवा येथे जाहीर सभा घेतली. या सभेत राज ठाकरे यांनी पुन्हा परप्रांतीयांचा मुद्दा उपस्थित करीत परप्रांतीयांना आवरण्याचे आवाहन केले. मात्र कल्याण लोकसभेतील अपक्ष उमेदवार राकेश जैन यांनी राज ठाकरेंच्या वक्तव्याचा निषेध करीत परप्रांतीयांच्या पाठीशी उभे असून परप्रांतीयांनी जागे व्हा असे आवाहन केले आहे. ऐकूयात राज ठाकरे काय म्हणाले होते.
मी खास करून ठाणे जिल्ह्याबद्दल बोलतोय. मला वाटत नाही भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये, कदाचित जगात ठाणे जिल्ह्यासारखं हे जे सगळे बाहेरून जे लोक येत आहेत यांचं सर्वात जास्ती येण्याचं प्रमाण हे ठाणे जिल्ह्यात आहे. या देशामधनं वेगवेगळ्या राज्यांमधनं जी लोक येत आहेत महाराष्ट्रामध्ये, तुम्ही कितीही काम करा, कितीही रस्ते बांधा, कितीही पूल बांधा, कितीही काही करा, पण जोपर्यंत हे बाहेरचे लोंढे जोपर्यंत थांबणार नाहीत तोपर्यंत तुम्ही कितीही विकास केलात तरी या शहरांमध्ये काहीही घडू शकणार नाही. श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के, मला तुम्हाला एवढंच फक्त सांगायचंय, हे प्रश्न तिकडे तुम्ही लोकसभेमध्ये मांडा की हे आवरा, आता आमच्यावरचा बोजा आवरा.
आप मुझे एक बात बताइए कि एक तरफ परप्रांतियों का प्रकोष्ठ बना रहे हैं, परप्रांतियों का कार्यक्रम कर रहे हैं, उनको लिट्टी चोखा की पार्टी हो रही है, उसके बाद में वहां जाकर आप उनको आश्वासन देते हैं कि हम आपके साथ हैं. दूसरी तरफ उन्हीं के विरोध में श्रीकांत जी शिंदे की पार्टी के सपोर्टर राज साहब ठाकरे ऐसे स्टेटमेंट देते हैं, तो आप क्या ऐसे स्टेटमेंट को आप क्या समझेंगे उसे? मैं ऐसे स्टेटमेंट का विरोध करता हूं. मैं परप्रांतियों के साथ खड़ा हूं, उनके हर सुख दुख में परप्रांतियों की लड़ाई करूंगा और मैं सभी परप्रांतियों से कहता हूं कि आप जाग जाओ. अभी आपको जागने की जरूरत है. आप जिस पार्टी का समर्थन करने जा रहे हो या जिस पार्टी के बारे में जो पार्टी आपको प्रलोभन दे रही है, उस पार्टी ने आपके विरुद्ध में इस तरह के स्टेटमेंट दिए, क्या आप ऐसे इनका समर्थन करेंगे?